मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज माळशिरसच्या हिंद केसरी मैदानामध्ये आलेलो आहे. बरेच वर्षाची जुनी परंपरा आणि एक नावाजलेलं मैदान. बैलगाडी मालक हक्काने या मैदानाला येत असतात, कारण किताब आहे हिंद केसरीचं. अ, माझ्या पाठीमागं तुम्ही मैदान बघू शकताय. मैदान मैदान एकदम जबरदस्त आहे आणि दरवर्षी याच जागेवरती मैदान असतंय. आणि लोकांना अजून घरून येणाऱ्या लोकांना वाटत असेल की पाऊस वगैरे काय, परंतु मैदानावरती पाऊस नाही. अ, वातावरण झालेलं आहे पण पाऊस नाही. या ठिकाणी मला नाही वाटत की माळशिरस भागामध्ये पाऊस जास्त पडतो आणि मैदान शंभर टक्के होईल अ, या उद्देशानं मी व्हिडिओ टाकतोय, कारण बरेच जण घरून बघतात किंवा उशीर होत असतो. त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की मैदान शंभर टक्के होणार आहे. बरीच बैल आलेली आहेत, बघू शकता. आता इथं पिस्टनची पण गाडी आलेली आहे आणि अनेक बैल आता फाटी दाखवण्याचं काम चालू आहे. व्हिडिओच्या माध्यमातून ते तुम्हाला दाखवतो. मैदानाला सुरुवात झालेली आहे आता आणि अनेक बैल फाट्या वगैरे दाखवण्याचं काम चालू आहे. अनेक बैलगाडी मालक सुद्धा मैदानात उपस्थित झालेले आहेत. एक्केचाळीस बेचाळीस आणि पलीकडे पिस्टनची गाडी आलेली आहे बघा. इकडं लक्षा, आणखीन गाड्या भरपूर याला सुरुवात झालेली आहे. मैदान बघू शकताय आणि गाड्यांच्या रांगाच्या रांगा आणि रस्त्यानं सुद्धा येताना आम्हाला भरपूर रांग लागलेली बघायला मिळाली. व्हिडिओ कोणती कोणती बैल आलेत हे आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये शंभर टक्के टाकणार आहोत. एक्केचाळीस बेचाळीस मुंबईवाल्यांची जास्तीत जास्त बैल आज अ, मैदानात असणार आहे, कारण आता पावसाळा चालू आहे, बिनजोडचं वातावरण. फटाकडं लावून बघा मैदानाचं उद्घाटन चालू केलं. बघा असा आनंद लागतो, कारण परंपरा आहे किती वर्षाची. फटाकडं लावून कोणी मैदान झाल्यावर आयोजक फटाकडं लावतात, परंतु सुरुवातच फटाकडं लावून केलं. असं माळशिरसचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानात साक्षीदार आज आपण होणार आहोत. गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. या मोकळ्या माळावरती फटाकड्याचा बार सुरू झाला.